गुड मॉर्निंग, कसे आहात? छान ना? मी पण मस्त मजेत आहे. आणि गुड मॉर्निंग तरी कसं म्हणावं, पार साडे अकरा वाजत आल्यात, साडे अकरा बारा वाजत आल्यात आणि पाऊस चालू आहे. तर तिथं पत्रा फुटलेला आहे, तुम्हाला पण दिसत असेल, त्यातनं पाणी अलीकडे येतंय आणि बाहेर पण पाऊस चालू आहे. तुम्हाला नंतर दाखवते शेवटच्या कॅमेऱ्याने. लवकरच पाऊस चालू झाला आहे. तर व्हिडिओ बनवायचा असं कारण आहे, थंबनेलवरून तुम्हाला तर समजलंच असेल की व्हिडिओ आत कसा आहे कसा नाही. तर राधाताईला त्या दिवशी करमाळ्याला गेलते, राधाताईची भेट झाली. म्हणजे आमचा आधीच कॉन्टॅक्ट झालं होतं, ठरून भेट झाली होती. त्या तिथं आल्या, मग मला सांगितलं मी अमक्या अमक्या दिवशी येणार आहे, मग तुम्ही येताय का तिथून? म्हणलं हा चालतंय. आधी पण आमचं बोलणं झालं होतं. त्या आल्या होत्या करमाळ्याला त्यांच्या कामानिमित्त, पण माझं काय जाणं झालं नाही, मला उशीर झाला, मला एस टी लेट लागली, त्याच्यामुळं माझं काय जाणं झालं नाही. आणि नंतर मग त्या म्हणल्या मी पुन्हा येणार आहे, तुम्ही या, मग आपण नंतर नक्की भेटू नंतर. आणि मग आम्ही गेलो, तिथं भेट झाली. तर तिथं ती व्हिडिओ बघून एका ताईने कमेंट केली, तिला लईच कसं नको होतंय जणू कुठं कुणाला कोणी कुठं गेल्यावर बघितलं, तिला तर कुठं जाणं होत नाही, पण दुसऱ्याचं कुठं काय गेल्यावर मग तिला लय कसं नको होतं. तर ती माहिती मला वाटतं आधी काय माहिती कटोरं घेऊनच मला वाटतंय ती भीकच मागत फिरत होती, काय माहिती ह्या गावाला जा, तालुक्याला जा, मोठ्या गावाला जा, बाजारात जा, इकडं जा तिकडं जा, भीकच मागत होती वाटतंय ती. त्याच्यामुळं तिला दुसरी प्रत्येक कुणी पण कोण तिच्या नजरेत कुणी पण तिला भिकारीच दिसते. एक तर आजारी बसाय पण ही ताकद नाही एवढी, दोन चार दिवस झालं वरण वरण जास्तच टेन्शन देते ती माणसं. मग माणसं नाही तो बायांनाच लय चव येतोय बघा कमेंट करायला. आणि मला तर काय ती एखादी कमेंट आली ना तरी मला कमेंटच येत नाही तशा. मला एखादी कमेंट आली तरी ती माझ्या डोक्यात बसून जाते आणि त्याला प्रत्युत्तर दिल्याशिवाय मी गप काय बसत नाही. गुखावे तिला तेवढंच काम आहे नुसतं, ह्याच्या त्याच्या ह्याच्या त्याच्या हे करून ह्याला ही अशी कमेंट कर, त्याला ती तशी कमेंट कर, त्याच्या त्याच्यासाठीच तिने ती I D खोललेली आहे. की म्हणते की तुम्ही काय तुम्ही बी हे असंच फिरत्या ती इकडं तिकडं भीक मागायला म्हणे, भीक मागायला फिरत्यात म्हणे इकडं तिकडं म्हणे, अजून काहीतरी वशाट खाऊन वशाट खाऊन देवळात जाते म्हणे, भीक मागत्यात म्हणे. तू आजचीन भिकारी, तुझं खानदान असन भिकारी, तू तुझं खानदान तुझ्या अख्खी म्हणजे सगळी जेवढी येतात ना तेवढं तुझं खानदान अख्खं भिकारी. आम्ही नाही भिकारी, आम्ही कष्ट करून मजेत खातो पितो चांगलं राहतो, आम्ही काय भिकारी भिकारी नाही, तूच भिकारी. आणि लक्षात ठेव, पुन्हा जर पुन्हा अजून कमेंट केली ना त्या तर कमेंटला मी चांगलं प्रत्युत्तर, प्रत्येक कमेंटला आता मी प्रत्युत्तर देणार आहे, गपच बसणार नाही. प्रत्येक कमेंटला ना मी जर कुणाला, मी एका ताईला पण बघा ती ही करिश्मा ऑफिशियल चॅनल आहे, तिथं पण मी कमेंट केली ना, तिथं तर कोणी ना कोणी मला चांगली कमेंट केली ना, असं तसं जाऊ द्या, तिला आधार नाही कोणाचा असं मी कमेंट केली का तिथं पण मला कोणी ना कोणी प्रत्युत्तर देतच असं. आणि कुठं पण अशी कमेंट केली ना मी त्याला लोकांना खपतच नाही चांगल्या कमेंट केल्या, कुठं ना कुठं मला लगेच प्रत्युत्तर देणार. आणि माझ्या क मी राधाताईला त्या दिवशी भेटायला गेले तिथं पण कमेंट केली. ह्यांना वाटलं, तिला वाटलं असन की गपच बसन, पण मी गप बसणार नाही. तुला असं तू कमेंट केली ना का तुला धडाकेबाज उत्तर भेटणार आहे आतापासून इथून पुढं. मला कुणी नावं ठेवू, काही पण करू, कुणी हसू, काही पण करू, आजपासून मी जशाला तसंच या. इतक्या दिवस मी शांत बसत होते. मी व्हिडिओ पण बनवत नाही जास्त, एवढं कधीतरी कधीतरी बनते. त्यातनं पण बा चांगल्या चांगल्या दादा ताई मस्त येतं, त्यांना कमेंट करतात, छान वाटतं त्यांचं कमेंट करून. असं एखादं येतं नासका कांदा मध्ये एखाद्या, आणि दादा नसत्या तर कोणी मला तर खराब कमेंट एका पण दादाची नसते, ताईच असते. भीक मागते तर कुठं काय न करते. तू देते का आम्हाला खाया प्यायला डुकरावाने तोंडाचे झापे? दुसऱ्याला अशा कमेंट करण्यापेक्षा स्वतः घरात बघ ना काय चाललंय काय नाही, कशाला दुसऱ्याच्या घरात डोकावती ग सटवे. उगं डोक्याचं नुसतं भरीत करून टाकायचं. एक तर माझी तब्येत खराब नाही बघा, मग खराब या एक तर तब्येत हो का माझा अवतार कसा झालाय काय. माझी कामं पण मी भांडी धुणं केल्या तर मी अजून घरसुद्धा झाडलं नाही. थोड्या वेळ येऊन बसले तर लगेच ती कमेंट मला तिथं दिसली. मी तिला प्रत्युत्तर पण दिलंय त्या कमेंटला. तर मग खोटं वाटत असेल तर जाऊन बघा, नाही तर डिलीट पण मारणं हाय पण तशीच हलकट, एकदम हलकट नासकी बाई ती. त्याच्यामुळे लगेच कमेंट पण डिलीट मारू शकते, तिचा काय भरोसा नाही मला दलिंद्रीचा. एकदम दलिंद्री, अख्ख्या जगातली अख्ख्या जगातली ना अख्ख्या महाराष्ट्रातली एक नंबर नासकी बाई तू. आणि तुला आजपासून मी असेच व्हिडिओ टाकणार. मला कुणी पण फोन करू दे सांगू दे असं व्हिडिओ नको करू ना तसं व्हिडिओ नको करू, तुला ह्याच भाषेत मी उत्तर देणार. नासका कांदा. डोकं दुखतंय, पाऊस चालू एक तर जास्त डोकं दुखायला का. पण ह्यांना ना गप बसलं ना माणूस, जाऊ दे मरू दे जाऊ दे मरू दे, ही पार इथंच बसते ती, इथंच बसते ती नाही काय म्हणल्यावर. त्याच्यामुळं प्रत्येक टिप्पणीला प्रत्येक कमेंटला आता प्रत्युत्तर देणार आहे, मग ते कोण पण असू दे. मला सहसा दादांच्या कमेंट अशा वाईट येतच नाहीत. मला कोणच वाईट कमेंट करत नाही. ह्या बायाच करतात असल्या नकट्या नाकाच्या, त्यांनाच येऊन जाऊन तेवढी काम येतं. कोण कुठं भीक मागायला जातं कोण कुठं काय करायला जातं तेवढ्याला ध्यान. गेलतो तर कुठं करमाळ्याच्या वेळात तिथं पण म्हणतात काय कुठं कुठं पण जात्यात माय भीक मागायला, वशाट खाऊन फिरत्यात भीक मागत द्यावा. अगं भिकार चोट, तू भिकार चोट, तू काय बोलाव ती पण कळत नाही तुला. तोंड आहे का काय काय आहे तुझं आता, माझं तोंड नाही मग धड.
नासकी अवलाद. मला शिव्या पण लय भारी भारी येतात बरं का, पण मी उगं गप बसते म्हणून. आता पुढच्या वेळेस मला जर अशी कमेंट आली ना तर शिव्यानीच धडाका आहे. आता आता नाही गप बसणार मी. मी जी मला चांगलं बोलतं त्याला चांगलंच बोलते आणि जी मला वाईट बोलतं ना त्याच्यापेक्षा डबलनी मला वाईट बोलायला येतं. की शांत बसण्याचा फायदा नाही घ्यायचा, समजलं ना? तू चांगली आहे, तू आचीन दादा तर तुझ्या घरी आचीन बाई. इकडं कुठे निघाली शहाणपणा दाखवायला आम्हाला? प्रत्येक व्हिडिओला कमेंट करते काहीतरी. अहो नासकी नासके, तुला घरात तर ना काडीची किंमत नसन कुत्रे. छपरी कुठली, चुरटी चुरटी चाचीन तू आणि भिकारी चाचीन, त्याच्यामुळे तू दुसऱ्याचा विचार अशी करतेस. नासकी गली गली फिरणारी कुत्री. बास का, असंच पाहिजे होतं ना तुला, हे घ्यायचं होतं ना ऐकून तुला. आता समजलं, चांगलं वाटलं का आता? हा मग आता असंच प्रत्युत्तर भेटणार आहे, लक्षात ठेवायचं. आपण एक पट आहे ना तर दुसरं पण दुप्पट असतं, पण शांत जी बसतं ना त्याचा गैरफायदा घ्यायचा नाही, समजलं का? आणि ही व्हिडिओ प्रत्येकाने मनावर घ्यायचा नाही. जी मला खराब कमेंट केली ना त्याच्यासाठीच आहे. आणि जे मला चांगलं माझे व्हिडिओ बघतात, चांगल्या कमेंट करतात ना, त्यांचे मी खूप आभार आहे, खूप. त्याच्यामुळं ना कोणी पण हा व्हिडिओ मनावर घेऊ नका. मला ज्यांनी कमेंट केली ना फक्त त्यांच्यासाठी ही कमेंट. आणि मी स्क्रीनशॉट पण मारून ठेवला आहे, डिलीट मारले ना कमेंट तरी मी स्क्रीनशॉट मारून ठेवला आहे, माझ्याकडे सर्व आहे. आणि पुढच्या व्हिडिओला तर मी स्क्रीनशॉट मारून डायरेक्ट थंबनेलच वर टाकणार आहे. आई घाली कुठालची. मी जास्त विचार करीत नाही त्या व्हिडिओचा. टाईम भेटला तर टाकते, नाही भेटला तर नाही टाकत. आणि त्यात तिथं शेण खायला येते तू कधीतरी टाकला का. मैत्रिणी मैत्रिणी भेटल्या एका देवळात म्हणून काय आम्ही भीक मागायला गेलतो? आम्हाला काम करा हात नाही तर आमचा हातपाय मोडल्या तुझ्यासारखं. तुझं मोडलं असताना हातपाय, तुला सवय असेल भीक मागायची, त्याच्यामुळे तुला सवय येते मागून इकडून इकडून गु मागून खायची. तसं आम्हाला तर सवय नाही तसली. आम्हाला तर देवाने दोन हात पाय दिल्यात, आम्ही कष्ट करून खातो कष्टाचं, भीक मागून नाही खात. तर पाऊस चालू आहे बघा हो का इकडं पाऊस चालू. तर चला व्हिडिओ मोठा होतोय, तर प्रत्येक कमेंटला असंच प्रत्युत्तर देणार. माझ्या घरातलं माझ्या घरात म्हणत्यांना म्हणत्यानी चॅनल बंद कर म्हणत्याना, अशी कमेंट यायला लागल्यावर माझा नवरा म्हणेन का चॅनल बंद कर म्हणेन, तुला म्हणेन पार भिकारी भिकारी म्हणतात, एवढं काय ऐकून घेते म्हणेन, कर कमी चॅनल डिलीट तुझ्यामुळं.
डुकरींमुळं काळतोंडे. तर चला, एवढंच हे होऊन माझे व्हिडिओ संपते आणि पुढच्या व्हिडिओला कमेंट आली का पुन्हा हे- असाच व्हिडिओ बनवणार आहे मी. आणि प्रत्येकाने मनावर घ्यायचं नाही बरं का, फक्त त्याच व्यक्तीसाठी व्हिडिओ आहे. त्यांनी मला कमेंट केली, फक्त त्याच व्यक्तीसाठी. तर चला, सगळे मनावर घेऊ नका. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Tata, bye bye.